जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना शुद्ध ज्ञान निरूपणातील सद्गुरुवचन तोची वेदांत, सद्गुरुवचन तोची सिद्धांत, सद्गुरुवचन तोची धादांत सप्रचित आता या ओळीपर्यंत कालचं निरूपण आलं होतं. सद्गुरुवचन जे आहे त्या पलीकडे परमार्थमुळे नाहीच, इतक्या परखडपणे समर्थांनी हे वचन सांगितलं आहे की इथून सुरुवात आहे, इथेच अंत आहे, इथेच सगळा प्रवास आहे. इतकी अनन्यता त्या सद्गुरुवचनावरती पाहिजे. समर्थ रामदासांचे सद्गुरू प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र. त्या रामचंद्रांनी काय गुरु उपदेश केला ते समर्थ आता सांगणार आहेत. म्हणजे पहा, एक आहे ज्ञानाचं लक्षण सांगणं, एक प्रकार आहे ज्ञानाबद्दलची माहिती देणं, एक प्रकार आहे त्या ज्ञानाबद्दलच्या उपासना मार्गांची माहिती देणं, आणखी एक प्रकार म्हणजे त्या उपासना मार्गामध्ये काय येतं आणि काय येत नाही याचं विवरण करून सांगणं. हे आणि यापेक्षा अनंत प्रकारचं निरूपण एका बाजूला राहिलं आणि प्रत्यक्ष आता मला माझ्या सद्गुरूंनी काय सांगितलं आहे हे सांगणं आणि तेही भक्त म्हणून हे पूर्ण एका बाजूला राहिलं. इतकं या सांगण्याला महत्त्व आहे. समर्थांनी सर्व प्रकारांनी सांगितलेलं आहे शुद्ध म्हणजे काय आणि ज्ञान म्हणजे काय. बहुधा ज्ञान निरूपणात तर शुद्ध ज्ञान काय असत नाही हेही त्यांनी आपल्याला विस्तारानं सांगितलं आहे. पण आता मात्र समर्थ या समासात म्हणतात की सद्गुरुवचन जे सप्रचित आहे ते मी तुला सांगणार आहे. यातील सप्रचित हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. हे अनुभवलेलं सद्गुरुवचन आहे असं समर्थांचं म्हणणं आहे. आपण पूर्वी पाहिलेलं आहे की शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती ही त्रिविधा प्रचिती महत्त्वाची आहे परमार्थात. गुरूंनी त्यांच्या आत्मानुभवामधून सांगितला उपदेश, पण तो शिष्याच्या अनुभवाचा असत नाही, म्हणून ती शिष्यासाठी गुरुप्रचिती आहे. शिष्य ज्यावेळी त्याची मार्गक्रमणा करतो, साधना करतो, ती साधना पूर्णत्व पावते तेव्हा सद्गुरूंनी सांगितलेला उपदेश शिष्याची आत्मप्रचिती होतो. समर्थ इथे त्याही पुढे जाऊन सांगतायत की जी आत्मप्रचिती मला आलेली आहे त्या आत्मप्रचितीमधून सद्गुरूंनी जे सांगितलं आहे ते मी तुला सांगतो.
म्हणजे इथे काही गोष्टी अधोरेखित होतात. एकतर समर्थांची सद्गुरू भक्ती, दुसरं म्हणजे समर्थांची लीनता. मी तुला सांगतो असं म्हणता आलं असतं समर्थांना, पण समर्थ म्हणतायत माझ्या सद्गुरूंनी जे सांगितलं ते मी तुला सांगतो. जे अत्यंत गहन माझ्या स्वामीचे वचन, जेणे माझे समाधान अत्यंत झाले. अत्यंत गहन असलेली गोष्ट जी मी माझ्या सद्गुरूंकडून ऐकली. इथला पण माझा हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रेम, भक्ती, निष्ठा, अनन्यता दर्शवणारा हा शब्द आहे. समर्थ म्हणतात त्या माझ्या स्वामींचं वचन मी तुला सांगतो ज्यानं मलाही अत्यंत समाधान प्राप्त झालं. आपण मागच्या निरूपणात थोडा भाग पाहिला आहे की श्रवण प्राण एकवटून करणं वेगळं आणि करायचं म्हणून करणं वेगळं. आपण या विषयाकडे थोडं पाहूया. आपल्याला प्राण एकवटून श्रवण करण्याचा अनुभव नाही असं वाटेल, पण तसं मुळीच नाही. आपल्या अंतरंगात आपण डोकावून पाहिलं तर आईनं किंवा वडिलांनी सांगितलेली एखादी गोष्ट आपल्या आत खोलवर रुजलेली असते. कधीकधी आपल्या कोणत्या तरी गुरूंनी, शिक्षकांनी किंवा एखाद्या जवळच्या मित्रानं सांगितलेली गोष्टसुद्धा खोलवर अंतःकरणात घर करून असते. ती गोष्ट, त्या मित्राचं ते वाक्य, गुरूंचं ते वाक्य किंवा आईचं वडिलांचं ते वाक्य जसंच्या तसं आपल्याला आठवत असतं. अगदी त्यातील भावासहित, त्यांच्या हावभावांसहित आठवत असतं. म्हणजे एखादं वचन प्राणपणाला लावून ऐकणं ही गोष्ट आपल्याला नवीन नाही, पण ते वचन ऐकताना आपण ज्या स्थितीमध्ये असतो त्या स्थितीबद्दलचा आपण विचार करत नाही. समर्थांनी एके ठिकाणी स्पष्ट सांगितलंय पहा, जो संसार दुःखी दुखावला, त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थविषयी. आपल्याला येणाऱ्या अनुभवांमधून आपण ताऊन सुलाखून भगवंताची तहान वाढवत नाही. मिळाला तर मिळाला, नाही मिळाला तर नाही मिळाला. आज ध्यानाची नामस्मरणाची बैठक झाली तर झाली, आज नाही झाली तर नाही झाली. काय करू, घरातच पाहुणे आलेले, जरा आजारीच आहे, असं कधीतरी होणारच की. फिरायला गेलो कुटुंबाबरोबर, हे कधीतरी करावं लागणारच की. शेवटी मलाही जबाबदाऱ्या आहेतच, मलाही माझी कामे आहेतच. म्हणजे नियम तितका महत्त्वाचा आहेच असं नाही, पण माझा बौद्धिक तर्क मात्र महत्त्वाचा आहे. नियमापेक्षा तो तर्क मोठा आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या साधनेला दुय्यमत्व आपणच स्वतः दिलेलं असतं. सद्गुरूंनी ती साधना प्राणपणानं सांगितलेली असते, अगदी सर्वस्व ओतून. आपण तशी ती श्रवण केलेली नसते.
ही गोष्ट समजून जर आपण घेतली आणि आपली साधनेबद्दलची तीव्रता, त्याची तहान जर आपण प्रयत्नपूर्वक वाढवली तर आपल्याकडून गांभीर्यानं परमार्थ साधना घडेल. या ज्या ओव्या आपण काल परवापासून पाहतोय याच्यामध्ये एक गोष्ट सतत अधोरेखित होतीये पहा, की गहनाहून गहन, अत्यंत गहन अशी गोष्ट समर्थ आपल्याला सांगतायत, जी त्यांना त्यांच्या सद्गुरूंनी सांगितली आहे म्हणून ते आपल्याला सांगतायत. म्हणजे त्याच्या गहनत्वाची, गांभीर्याची तर भूमिका समर्थ सांगतच आहेत, पण त्या वचनानं मीही संतुष्ट पावलो आहे, समाधानी पावलो आहे, तसंच ते तुम्हीही पावा हा भाव समर्थांचा आहे. आणि शिवाय त्यात ते असं सांगतात की ते माझ्या सद्गुरूंनी मला सांगितलं आहे. म्हणजे ते वचन साधच पण किती महत्त्वाचं आणि किती गहन असेल. ते वचन आपल्याला माहीत नाही असं नाही, आपल्याला त्या वचनाची पूर्ण कल्पना आहे, पण ते किती वरवर आपण श्रवण केलं आहे आणि समर्थ किती गांभीर्यानं ते श्रवण करायला सांगतायत हे पहा. म्हणजे त्याचं महत्त्व, त्याचं गहनत्व आपल्याला पटेल. श्रवणातील गांभीर्य आपली बुद्धी कशा प्रकारची आहे त्याच्यावरती ठरतं. बुद्धी जर देहाला चिकटलेली असेल तरीही श्रवण गांभीर्यानं होईल, पण श्रवण ज्या गोष्टीचं होईल त्या गोष्टी निराळ्या असतील. आणि बुद्धी जर आत्म्याकडे सरकलेली असेल, सद्गुरू वचनांमध्ये स्थिर झालेली असेल तर वेगळ्या गोष्टींचं श्रवण गांभीर्यानं होईल. देहबुद्धी दृढ असताना गांभीर्यानं होणारं श्रवण आपण एक गमतीशीर उदाहरण म्हणून पाहू. एक आजीबाई अगदी अत्यवस्थ झाल्या, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्या. शुद्ध होती आजीबाईंना, पण आता जगण्याची शाश्वती राहिली नव्हती. अगदी प्राण डोळ्याशी आणून इकडे ये, इकडे ये म्हणून सुनबाईला जवळ बोलावलं. सुनबाईंनी कान सासूबाईंच्या तोंडाजवळ नेला. सासूबाई म्हणाल्या, ती तेवढी माझी नथ माहेरून आलेली जपून ठेव बरं का, अशी कारागिरी आता बघायला मिळत नाही आणि चुकूनही अमुक अमुकच्या हाताला ती लागू देऊ नको. आता हे जे सासूबाई बोलल्या ते सुनबाईंनी सुद्धा अगदी प्राण कानाशी आणून ऐकलं. अशी आपली प्रपंचामध्ये गत आहे. म्हणजे श्रवणाचा आणि श्रवणाच्या तीव्रतेचा आपल्याला अनुभव नाही असं नाही, आपली बुद्धी चुकलेली आहे. ती चुकलेली बुद्धी संत संगतीमध्ये, सद्गुरू वचनामध्ये, साधनेमध्ये दुरुस्त करावी. ती दुरुस्त झाली की श्रवणाची दिशा बदलते.
असं पहा, जी व्यक्ती पूर्णपणे देहासक्त आहे, विषयासक्त आहे, तीही कीर्तन निरूपणाला जाऊन बसेल, सद्गुरूंच्या पुढे बसून श्रवण करेल. आणि जी व्यक्ती मनापासून साधना करणारी आहे, तावून सुलाखून सद्गुरू वचनाचं चिंतन मनन करून आतमध्ये बदल घडवून आणलेली आहे, तीही व्यक्ती पुराण श्रवण, निरूपण श्रवण, कीर्तन श्रवण करेल. त्या वैषयिक व्यक्तीच्या शेजारीच बसून त्याच सद्गुरूंकडून श्रवण करेल. पण दोघांना घडणाऱ्या श्रवणामध्ये फरक आहे ना? तो फरक या बुद्धीमुळंच आहे. त्यामुळं बुद्धीचा अभ्यास आणि बुद्धी अग्र करणे हा विषय पूर्वी येऊन गेला या समासामध्ये. तो आपण हवं तर पुन्हा श्रवण करावा की कशा पद्धतीनं बुद्धी सूक्ष्म होते, कशा पद्धतीनं आपण आपला आचार सांभाळणं गरजेचं आहे. आपल्या मनाची धाव, वृत्तींची धाव आवरून भगवन्नामामध्ये, आत्मचिंतनामध्ये स्थिर होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं बुद्धीला जर वळण लागलं असेल तर मग आता त्या बुद्धीकडून सद्गुरुवचनाचं श्रवण होईल आणि ते ज्या तीव्रतेनं होईल ती तीव्रता इथं समर्थांना अपेक्षित आहे. म्हणून त्यांनी वारंवार गहन हा शब्द वापरलेला आहे आणि त्याच्या जोडीला ते हेही सांगतात की हे मला माझ्या सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. ते हे माझे जीवीचे गुज, मी सांगेन म्हणतो तुझ, जरी अवधान देसी मज, तरी आता येच क्षणी. पुन्हा समर्थांनी अवधान दे, इकडे लक्ष दे असं शिष्याला सांगून सांगितल्या जाणाऱ्या गोष्टीचं महत्त्वही अधोरेखित केलं आणि ती गोष्ट किती गांभीर्यानं ऐकली पाहिजे त्या गांभीर्यालाही अधोरेखित केलं. मग शिष्याचं काय झालंय पहा. शिष्य म्लान वदने बोले, धरिले सदृढ पाऊले, मग बोलो आरंभिले गुरुदेवे. हे सगळं सद्गुरूंचं ऐकून शिष्याच्या अक्षरशः डोळ्यांमध्ये पाणी आलं. भक्ती आणि प्रेम उचंबळून वरती आलेलं होतं. अशा शिष्यानं सद्गुरूंचे पाय धरल्यानंतर मग सद्गुरूंनी बोलायला सुरुवात केली. म्हणजे हा प्रसंग आपण थोडा डोळ्यांपुढे आणावा. समर्थ जे गांभीर्यानं सांगतायत त्याचा गांभीर्यानं विचार करावा आणि कशा पद्धतीनं शिष्याचा भाव एकत्रित येऊन तो सद्गुरूंच्या चरणी लागून त्यांच्याकडून उपदेश ग्रहण करतोय हेही गांभीर्यानं पाहावं. जाता जाता ऐकलेला हा उपदेश नाही आणि जाता जाता केलेला तर त्याहून नाही. गंभीरपणे केलेला उपदेश आहे आणि तितक्याच गांभीर्यानं चरणांशी शरणागत भावानं शिष्य आल्यानंतर आता सद्गुरू बोलायला लागले. अहम ब्रह्मास्मी महावाक्य येथींचा अर्थ अतर्क्य, तोही सांगतो ऐक्य गुरु शिष्य जेथे.
हा जो उपदेश करणार आहे तो महावाक्याचा आहे, पण त्या वाक्याचा अर्थ अतर्क्य आहे असं सद्गुरू म्हणतायत. अतर्क्य म्हणजे बुद्धीच्या कक्षेबाहेरील याचा अर्थ आहे. बुद्धीमध्ये याचा अर्थ सामावला जात नाही, तो अनुभूतीजन्य आहे. समर्थ किंवा सद्गुरू जे शिष्याला पुढे सांगतायत ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तोही सांगतो ऐक्य गुरु शिष्य जेथे. गुरु आणि शिष्यामध्ये मूलतः फरकच नाही आहे, कारण गुरूंचं जे स्वरूप आहे तेच शिष्याचं स्वरूप आहे आणि स्वरूप हे सदा सर्वदा समानच आहे. सच्चित आनंद रूप असं स्वरूप आहे, त्या स्वरूपामध्ये भेद नाही. म्हणजे मूलतः सद्गुरू शिष्याला जो उपदेश करतात तो शिष्य हीन आहे म्हणून उपदेश करत नसून आपल्यासारखाच ते शिष्याला पाहतात. श्री महाराजांचं एक वाक्य आहे पहा, माझ्याकडे अनुग्रह घेणाऱ्यामध्ये सुद्धा मी रामच पाहिला. श्री महाराजांची दृष्टी रामाशिवाय दुसऱ्या कुठल्या गोष्टीला पाहणार? स्वरूपच स्वरूपाकार झालेल्या व्यक्तीला दिसतं. अशा पद्धतीनंही गुरु शिष्यांचं ऐक्यच आहे आणि या ऐक्यभावानंच सद्गुरू उपदेश करतात. यातील आणखी गहन अर्थही आपण पाहूया. तत्वदृष्ट्या गुरु शिष्यांचं ऐक्य आहे हे खरं, पण शिष्याच्या ठिकाणी ती अनुभूती नाही, म्हणूनच तर तो अनुग्रह घ्यायला आलेला आहे. तरीही त्याची अनुभूती नसतानाही त्या ऐक्यापर्यंत सद्गुरू शिष्याला अनुग्रह काळी घेऊन जातात. असं पहा, सद्गुरूंचा अनुग्रह हा देहामार्फत जरी होत असला तरी देहाच्या पलीकडील असतो. सद्गुरू त्यांची शक्ती शिष्यामध्ये संक्रमित करतात. शिष्यामध्ये जो जीवभाव आहे त्या भावापाशी जाऊन ती सद्गुरू शक्ती कार्य करते आणि त्या भावाला आत्मभावापर्यंत पोहोचवते. ही जी प्रक्रिया घडते ती देहामार्फत जरी घडत असली तरी देहाच्या पातळीच्या बाहेर घडते. म्हणून तिथे खरं पाहता सद्गुरू आणि शिष्याचं ऐक्यच घडतं, ज्यावेळी सद्गुरू त्यांच्या शक्तीतून उपदेश करतात. त्या उपदेशाच्या क्षणापुरता शिष्य सद्गुरूंशी एकरूप झालेला असतो आणि सद्गुरू शिष्याशी एकरूप झालेले असतात. अशी अलौकिक अनुग्रहाची दशा ती आहे. गुरुवाक्याचा म्हणजेच महावाक्याचा बोध शिष्याला बुद्धीतून कदापि होऊ शकत नाही. निरूपण, कीर्तन यातून विषय समजून घेता येईल, पण त्याचा खरा बोध जेव्हा साधना मुरते आणि साधक स्वतः आत्मभावामध्ये स्थिर होतो तेव्हाच घडतो. तोपर्यंत हा ब्रह्मबोध, हा महावाक्याचा बोध अतर्क्यच राहतो. त्या बोधाचा साधनेनं अभ्यास करणं हे शिष्याचं कर्तव्य असतं.
समर्थ किंवा इथे या प्रसंगामध्ये सद्गुरू शिष्याला सांगतायत की हा अहम ब्रह्मास्मी महावाक्याचा बोध हाच तो बोध आहे जे मला माझ्या सद्गुरूंनी म्हणजेच प्रभू रामचंद्रांनी सांगितलेला आहे. हा बुद्धीला अतर्क्य असलेला पण साधनेनं सिद्ध होणारा बोध खऱ्या अर्थानं गुरु शिष्यांचं ऐक्य घडवून आणतो. आपणासारखे करीती तत्काळ, नाही काळ वेळ तया लागी, असं सद्गुरूंचं महात्म्य आहे. पहा, आपल्यासारखं ते करतात म्हणजे काय? ज्या नामामध्ये, ज्या आत्मस्थितीमध्ये स्वतः सद्गुरू स्थिर असतात त्याच स्थितीमध्ये शिष्यही जाऊन स्थिर होतो आणि त्याला काळवेळ लागत नाही, म्हणजे ते अचानक घडतं असा त्याचा अर्थ नाही. काळ आणि वेळ हे स्वरूपाच्या ठिकाणी नाही. आत्म्याला काळ वेळेचं बंधन नाही. दिक्, काल आणि स्थल याच्या पलीकडे आत्मस्वरूप आहे. आत्म्यावरती काळाची सत्ता नाही, काळ मात्र आत्म्याच्या सत्तेवर कार्य करतो. त्यामुळं आत्मस्थितीमध्ये गेलेल्या व्यक्तीला, शिष्याला काळ आणि वेळ उरतच नाही. कारण काळ आणि वेळेचं गणित किंवा साम्राज्य किंवा वर्चस्व ज्या गोष्टीवर चालतं त्या देहाचंच भान तिथे राहत नाही. अशा रीतीनं काळ वेळ नसलेल्या स्वरूपस्थितीपर्यंत सद्गुरू शिष्याला घेऊन जातात. हेच गुरु शिष्यांचं ऐक्य. या ओवीनंतर समर्थ आपल्या सद्गुरूंनी जे सांगितलं, म्हणजे प्रभू रामचंद्रांनी जे सांगितलं ते शिष्याला निक्षून सांगतायत. ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. तत्त्वम असी हे महावाक्यच समर्थांनी या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. पण या अर्थानं सांगितलेलं आहे की ते मला माझ्या सद्गुरूंनी सांगितलं हेच खरं वर्म आहे आणि याबद्दल तू कोणताही भ्रम धरू नको. म्हणजे पहिली गोष्ट कोणती, तर तू निशंक हो. निशंक होऊन सद्गुरूंचा हा बोध साठवून घेण्याचा अभ्यास कर. तो अभ्यासच करावा लागतो, कारण देहबुद्धी इतकी दृढ असते आणि ब्रह्मोपदेश इतक्या उच्च पातळीचा असतो की तिथंपर्यंत ना बुद्धी पोचते ना विचार पोचतात, काहीच पोचू शकत नाही. त्यामुळं सुरुवातीला निशंक होऊन तो बोध साठवून घ्यावा लागतो. आपल्याला तर येतोय विषयांचा, इंद्रियांचा, मनाचा अनुभव आणि आपण ब्रह्म कसे असा उपदेशाचा अर्थ शिष्य लावू शकतो, किंबहुना लावतोच. त्याच्या अंतःकरणात असा विचारच येतो, मी आणि ब्रह्म हे कसं? मी तर जन्मलो, मी तर आत्ता तरुण आहे किंवा बाल होतो, मग मी ब्रह्म कसा? म्हणून हा उपदेश आधी आतमध्ये ठसवून घ्यावा लागतो आणि त्याकरिताच समर्थ शब्द वापरतात, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको.
कारण तो संदेह, तो भ्रम असतो याची समर्थांना कल्पना आहे. म्हणून ते सांगतायत तो बाजूला ठेवण्याचा अभ्यास कर. इथेच श्रद्धा, भक्ती, निष्ठा, भाव साधकाच्या उपयोगी पडतो. ही सगळी सामग्री साधकाचं भांडवल आहे. भावच नसेल तर तो परमार्थात काही करू शकणार नाही. भाव नसेल तर त्याला मन तरी फसवेल, नाहीतर बुद्धी तरी फसवेल. पण जर भाव असेल तरच तो मनाच्या आणि बुद्धीच्या डोक्यावर पाय देऊन सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये स्थिर राहू शकेल. म्हणून हरिपाठामध्ये सुद्धा माऊलींनी भावाचं इतकं कौतुक केलेलं आहे, भावाला इतकं महत्त्व दिलेलं आहे. भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलो नये, किंवा भावे विण देव नकळे निस्संदेह, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा असं माऊली म्हणतात. इतकंच नाही, तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करसी जना, भावबळे आकळे येरवी नाकळे असंही ते म्हणतात. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भाव शुद्ध, न संडीरे भावो टाकीरे संदेहो, इथेही ते भावाचंच महत्त्व अधोरेखित करतात. जात वित्त गोत कुलशील मात भजका त्वरित भावयुक्त, किंवा तीर्थीव्रती भाव धरीरे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी, इथेही त्यांनी भावालाच अधोरेखित केलेला आहे. म्हणजे हा भाव किती महत्त्वाचा असेल पहा. भावाचा सूक्ष्म अर्थ आपण निरूपणांमध्ये अनेकदा पाहिलेला आहे की कसा तो शुद्ध असतो आणि कसा आपल्या अस्तित्वाशी संबंधित असतो. शुद्ध अस्तित्व भाव आणि आपलं असणेपण ही सुद्धा गोष्ट आपण निरूपणात पाहिलेली आहे. एकूण काय, निशंक असणं आणि भावाच्या ठिकाणी शुद्ध असणं हे आवश्यक आहे. त्या भावानंच, त्या शुद्धतेनंच सद्गुरूंचं वचन दृढ धरायचं आहे, कारण त्याशिवाय पर्याय नाही. अनुभूती तर नाही, पण मग वचनही धरायचं आहे. अशा वेळी हा भावच उपयोगी पडतो. म्हणून समर्थ म्हणतात की स्वये तूची आहेसी ब्रह्म, हेच ते गहनाहून गहन असलेलं सद्गुरुवचन आहे. हाच तो सद्गुरूंनी दिलेला बोध आहे. पण तो तू मात्र कुठलाही भ्रम न धरता जवळ बाळग, त्याविषयी कोणतीही शंका घेऊ नको. म्हणजेच साधनेचा मार्ग सुकर होईल, अन्यथा साशंकतेनं केलेली साधना प्रतिफळणार नाही. पुढे आता समर्थ कशा पद्धतीनं विषय मांडतात तो भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.